आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जर आमचा आज
ए बाबन्या, चला आमची आता रंगपंचमी चालू झाली. आम्ही आता निघतो. सकाळीच पोर येऊन गेले, टिळो बिळो लावला नाही, पाठी छाप बीप मारला नाही, ते नंतर तुमका दाखवतोय. आणि सगळी पूर्ण गँग आमची येत आहे उभी आहे. या माझा घर पाठचा उभी आहे, दाखवतो तुमका. हे बघा पाठीमागे काय तर करा. या श्रेया गाडगी गाडगा कोण ओळखीतच नाही तर कवटाक पोरांना. हे नाणी पण येईल या होळी खेळू. खया मी माझ्या गाडग्यावर उभो आहे. पोरांची सगळी होळी चालू आहे. होळी म्हणजे रंगपंचमी चालू बघा, पोरांची मजा. ए बाबन्या या घरात
असं नाही हो.
कधी भेटणार तुम्हारो?
हा, उद्या उद्या.
आता मी खालच्या वाटात वर येईल. इंदूरकर उद्या पेपर असल्यामुळे बसलो अभ्यासाक, त्याच्यामुळे आता जरा इंदूरकराच्या घरात चालला. बघूया इंदूरकर खया तो. तो माई जो आता लपलो असणार. चालला आमची गँग पूर्ण चाललं इंदूरकराच्या घरात, पिशव्यो बिशव्यो घेऊन. शेखर ह्या इंदूरकराचं घर हो बघा. हे कसलो पेपर अरे? हा भूगोलचो पेपर. हा पोराने आप्पा काढवला लाव ए. लाव लाव टिको लाव. या टिको लाव लोक. हा चला बघा.
हो, मी सामने वास भारी येतात काय पण म्हणा.
साबणाचो झालो लाल साबण चांगलोच झालो.
यो बघा, यो मस्त गोळा कोणाच्या
हे थांब थांब, आपण या करूया. नाही दिसत.
हे बघा, ह्यो आमचो सालो डोंगर आणि हय आम्ही संध्याकाळची प्रॅक्टिस करतो क्रिकेटची. आम्ही आता हयच मजा करतो बघा. रंगपंचमी अशीच. हा गोळा कसला आहे तो? गुलालचा आहे. हा पोरांची चांदीचा. आमच्या काळू पण कलर लावला नाही.
Shahrukh bye bye, tata tata, bye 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 bye.
चल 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 ये, चल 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 येतो, ये ये ये. होळी आमची खेळून झाली, आता मी चाललो नदीवर.
तो पाटणा येऊन येत असो आता.
फायनली आम्ही पोचलो म्हणजे नदीवरती. मी 2-3 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकलेले आहे. हे बघा, दाखवते तुमका समोर.
इथपर्यंत ना, इथपर्यंतच.
जाणार नाही.
काय आला?
हात बघ रक्तासारखे लाल.
अरा.
यांची उद्या परीक्षा आणि बघा यांची तोंडा.
<laughs> दहावीचो एक पेपर बाकी आहे. किती दहावी आले? 1
2 3 4 5 आणि तो बघ 5 खाली गेलो काहीतरी.
2 हा कोणा
तुमचं लाईफस्टाईल कोकणवर स्वागत आहे.
खाली गेलो.
आता आमची रंगपंचमी झाली, आम्ही इलाव धुमाळवाडीत, आमचे सगळे पोर पण इले. आता आम्ही नदीत आंघोळ करतो आणि थोड्या वेळाने घरात जाणार.
धन्यवाद त्रिशा.
आम्ही काल होळी आणून गेला, पण 2 तास झाले मी आले नाही. नंतर आमका ती होळी भेटली आणि आम्ही मजा मजा करत इला, ती होळी उभी केला. नंतर घरात येऊन झोपला. त्याच्यानंतर आम्ही सकाळी लवकर 7 वाजता उठला, रंग घेतला, मस्तपैकी रंगपंचमी खेळला. त्याच्यानंतर आम्ही रंगपंचमी 2-3 तास खेळला आणि आकडे आम्ही 12 वाजता धुमाळवाडीत गेला. आता आम्ही पोहोचता.
त्रिशा ते थांब, त्रिशाचे केस बघा, बघूया, दाखव दाखव. यार काय हे फॉरेनर, काय रे फॉरेनर. <laughs> हे बघ, हे बघ, दोन माझे पोरा कशी पेवतात. हे मोबाईलवर ते पाणी उडेल. बाब्या बरा ना
हा बरं.
देवेश बरा तो रो कोण तिकडो पाठीमागे. त्रिशा पूर्वीची मजा चालू आहे. थांब बाबू, उडू नको, मोबाईल आहे चालू. शेखर चलता कसं तो रो रो पाय उचलून टाकता. शेखर
त्याचीच परिणाम ते कलर ह्या करतात.
आता बोल.
आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. जर आमचा व्हिडिओ ह्यो आवडला असेल तर सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवा.
चला आता आमची आंघोळ पण झाली, आम्ही आता निघता. हे टी शर्टचा कलर जात नाही म्हणून 2 दिवस टी शर्टला सगळे आपटलं ते बघा. <laughs> भाऊ पडलो. ठीक आहे, चला आता आम्ही निघता. तोंडाचा आमचा कलर गेलो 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 गेलो. निघतो, चला भेटूया एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत आंघोळ करून आम्ही घराक निघालेलो आणि वाटेत भेटले देवलकॉडीचे पोर, ह्या काय वाट लावला नाही. आणि वर मध्ये खाणीवरचे पण भेटले, खाणीवरचे तो निळवा आणि देवलकडच्या पोरांचो ह्यो गुलाबी हा. झाला. परत आमका आंघोळ करू झाली. चला आता हेच थांबतोय, हेच व्हिडिओ स्टॉप करतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदा जर ह्यो माझा तुम्ही व्हिडिओ बघित असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको आणि शेवटी घंटा पण दाबा. ठीक आहे, बाय बाय.